कसं आहे माहिती आहे काय, घरातल्यांचा सगळ्यांचा लाडका मी आहे हो. त्यामुळे सगळेजण का नाही माझा लय लाड करतात. त्याचने काय म्हटलं, टेन्शन काय घेऊ नकोसा, असं जातो आणि असं येतो. खाऊन पिऊन मस्तपैकी घरातनं दहा वाजता का नाही स्टार्टर मारला. आणि मी काय एकटं जाणार नव्हतो, अक्षाला मी अगोदर सांगलेलं माझ्याबरोबर भावा तू या लागतेस बघ. अक्षा म्हटला येतो की रे भावा, एवढा काय विषय आहे, आपण काय करूया गाडी स्टँडवर लावूया, म्हणजे तिकडं आपण आलो का नाही कुणाला सकाळ सकाळी पहाटे यायला ताप नको. मग स्टँडवर आम्ही गाडी लावली आणि डायरेक्ट का नाही रेल्वे स्टेशनला आलो बघा. आणि तीन दिवस का नाही अगोदरच बुकिंग केलं होतं, त्यामुळे टेन्शन नव्हतं. आणि रेल्वेचा प्रवास का नाही एक नंबर वाटते मला तर लय आवडते. आणि साडे अकरा वाजता बरोबर आपली ट्रेन होती. अक्षाला म्हटलं चल म्हटलं आज जाऊन बसूया, नाहीतर रेल्वे सुटून जायची. तर तेवीस आणि चोवीस नंबरची आमची जागा होती, त्यामुळं ओकेमध्ये विषय होता. अक्षा आणि मी रात्री एक वाजूपर्यंत मस्तपैकी बोलत बसलो. अक्षाला म्हटलं झोप झोप म्हटलं, आणि उठून बघते तर सात वाजता बरोबर आम्ही तिथे टच. अक्षाला म्हटलं भावा झोप झाली का व्यवस्थित? झाले म्हटला किरकोळमध्ये, एवढा काय विषय नाही म्हटलं, काय राहिले बिले का बघ, नाही नंतर आपल्याला ताप नको. मग चेक केलं व्यवस्थित, तर आपण बरोबर सात वाजता का नाही पुन्हा स्पेशल गाडी बघून कोल्हापुरातनं पुण्यात आलतो बघा. आता इथनं पुढचा विषय पुढच्या ब्लॉगमध्ये.